नमस्कार मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा दुर्दैवाने पडला. परंतु या पुतळा पडल्यानंतर आता राजकारण चांगलंच तापलंय. या तापलेल्या राजकारणावरती नरेंद्र मोदी यांनी माफी मागून पडदा टाकण्याचा प्रयत्न देखील केला. माफीनामा शिंदेंनीही दिला, अजित पवारांनीही दिला आणि आता खुद्द पंतप्रधान मोदींनीही दिला. हे सगळं झाल्यानंतर हे प्रकरण शांत होईल, हे शमेल असं चित्र असतानाच आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेना धाराशिव येथील खासदारांनी जो काही आरोप आता केलेला आहे महायुतीवरती, तो अत्यंत गंभीर आरोप आहे आणि त्यामुळे महायुती सरकारचे वाभाडे निघणार आहे. नेमकं काय घडलंय, काय आरोप धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केलेला आहे, तेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की ते फक्त महाराष्ट्राचं नव्हे तर अख्ख्या भारताचं आराध्य दैवत. छत्रपती शिवाजी महाराजांमुळे भारताचा इतिहास हा सोळाव्या शतकानंतरचा खूप वेगळा राहिला. जर छत्रपती शिवाजी महाराज जर नसते तर भारताचं काय झालं असतं, अशा कित्येक गोष्टी आपण नेहमी ऐकलेल्या असतात. आणि याच छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन भाजपने या महाराष्ट्रामध्ये सत्ता मिळवलेली होती. नरेंद्र मोदी यांनी पहिल्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर याच महाराष्ट्रात रायगड येथे येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक झालेले होते. तर एकूणच छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आम्हाला किती प्रेम आहे, किती कळवळा आहे हे दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न भाजप आणि महायुतीकडून वारंवार होताना आपण बघत असतो. परंतु याच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा राजकोट किल्ल्यावरती उभारण्यात आला. हा पुतळा तसा घाई गडबडीमध्ये उभारण्यात आला आणि नौदल सेनेचा एक प्रतीक म्हणून, कारण छत्रपती शिवाजी महाराजांना आपण फादर ऑफ इंडियन नेव्ही म्हणतो, नौदल सेनेचे आदी असं आपण त्यांना म्हणतो आणि म्हणून हा पुतळा उभारला. या पुतळ्याच्या उद्घाटनाला आलेले होते खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पुढच्या आठ महिन्यांमध्ये हा पुतळा कोसळला. पुतळा कोसळणं ही जी घटना होती ती महाराष्ट्राच्या मराठी मनाला चिर करणारी होती, अत्यंत वेदनादायी होती, अत्यंत दुर्दैवी होती. परंतु या सगळ्यांनंतर जे राजकारण घडलं ते त्याहून जास्त दुर्दैवी होतं. याच किल्ल्यावरती नारायण राणे आणि त्यांच्या सुपुत्राने धुडगूस घातला. याला येऊ देऊ नका, त्याला येऊ देऊ नका असा फालतूपणा करत याच किल्ल्यावरती त्यांनी नुकसानही केलेलं होतं. आणि या सगळ्या गोष्टींनंतरही महायुतीच्या नेत्यांनी माफी मागण्याऐवजी वेगवेगळे आरोप प्रत्यारोप करायला सुरुवात केलेली होती. म्हणजे पुतळा पडणं दुर्दैवी, ज्या महाराजांचं नाव घेऊन तुम्ही सत्तेमध्ये बसतात ते दुर्दैवी, त्याची माफी मागण्याऐवजी राजकारण तापवण्याचं काम या नीच आणि नालायक लोकांनी केलेलं होतं. परंतु हे प्रकरण जसं जसं तापत गेलं तसं तसं याची दाहकता वाढल्यानंतर शिंदे पवारांनी माफी मागितली. त्यानंतर खुद्द नरेंद्र मोदींनी देखील माफी मागितली. परंतु आता ओमराजे निंबाळकर यांनी यातील एक मोठी गोष्ट जनतेसमोर आणलेली आहे आणि ती लाज आणणारी, शरम आणणारी आहे. एकूणच पुतळ्यासाठी जो खर्च केलेला होता तो होता दोन कोटी चाळीस लाख रुपये इतका. आणि याच उद्घाटनाला नरेंद्र मोदी आल्यानंतर त्यांच्यासाठी जो हेलिपॅड बनवला त्या हेलिपॅडचा खर्च होता दोन कोटी इतका. म्हणजे जेवढं बजेट पुतळ्यासाठी लावलेलं होतं तेवढंच बजेट हे फक्त एक तात्पुरतं हेलिपॅड बनवण्यासाठी वापरलेलं होतं. एकूणच या हेलिपॅडच्या ज्या निविदा मागवलेल्या होत्या त्याबद्दलचे कागदपत्रही ओमराजे निंबाळकर यांनी दाखवलेले आहे. त्यातील तारखांमधला असलेला घोळ, किमतीचा असलेला घोळ आणि हा सगळा प्रकार आता ओमराजे निंबाळकरांनी जनतेसमोर आणलेला आहे. एकूणच काय तर ओमराजे निंबाळकरांच्या शब्दामध्ये दारापेक्षा खिडक्या महाग असा प्रकार हा झालेला आहे. घराच्या किमतीपेक्षा खिडकी महाग झालेली आहे असं ओमराजे निंबाळकर म्हणताय आणि यामध्ये तेवढं तथ्य देखील आहे. परंतु आता या आरोपांमुळे महायुती चांगल्याच अडचणीत येणार आहे, कारण दोन कोटी चाळीस लाखांचा पुतळा आणि म्हणून त्याची क्वालिटी तेवढी चांगली नसल्यामुळे की काय हा पुतळा दुर्दैवी पडला. महाराष्ट्राच्या मराठी मनावरती एक मोठा आभाळ यातून कोसळलं. परंतु आता त्या पुढे ज्या ज्या गोष्टी समोर येत आहे, जसं की जो जयदीप आपटे होता याला कुठलाही एवढा मोठी मूर्ती पुतळा उभारण्याचा अनुभव नसताना त्याला दिलेलं कॉन्ट्रॅक्ट, चेतन पाटीललाच का याचं कन्सल्टंट नेमण्यात आलं, याच्यावरती होणारे वेगवेगळे आरोप. बघ बरं एकदा काय झालं.
बंद करू ना?
नाही नाही पुढचं बोलतो मी. याच्यावरती होणारे वेगवेगळे आरोप आणि या सगळ्या गोष्टी आता महायुतीला चांगल्याच अडचणीत आणणाऱ्या आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.